पुरंदरच्या पालखी तळावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सासवडच्या पालखी तळावर जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याला देवेंद्र फडणवीस हे अनुपस्थित राहणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे विजय शिवतारे यांनी माघार का घेतली हे सांगून पुरंदरकरांना मार्गदर्शन करणार असल्याची माहिती विजय शिवतारे यांनी दिली आहे.
पवित्र पालखीतळ मैदानावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी जी 27 तारखेला माझी चर्चा झाली, त्यामध्ये जी चर्चा झाली, ज्या मागण्या मान्य केल्या त्या आणि जे समज गैरसमज आहेत ते दूर करण्यासाठी तिघांनी आपण पालखी तळावर यावं आणि जनतेशी सुसंवाद करावा अशी मागणी मी केली होती. त्याला अनुसरून उद्या ही जनसंवाद सभा उद्या इथे होत आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्या ज्या माझ्या चर्चा झाल्या त्या संदर्भात जनतेला सांगतील आणि त्याच्यामधून सगळे गैरसमज दूर होऊन आक्रोश, गैरसमज, द्वेष हे बाजूला करून महायुतीला निवडून देण्यासाठी एक एक मत महायुतीचं म्हणजे कोणाचं आहे? मोदींना आम्ही मत देतोय आणि मग मोदींना मत देण्यासाठी म्हणून आपण सर्वांनी एकत्र यायचं आणि एक एक मत, एक मत सुद्धा वाया गेलं नाही पाहिजे अशा प्रकारची सूचना, विनंती आम्ही संपूर्ण सभागृहाला, जनतेला करणार आहोत.
किती वाजता कार्यक्रम?
साधारणतः 5:30ला मुख्यमंत्री येतील. पुण्यातून विमानाने, हेलिकॉप्टरने इथे वाघिरे कॉलेजमध्ये उतरतील आणि त्याच्यानंतर मला वाटतं 6, 6:30ला अशाच पद्धतीने 6:30ला सभा सुरू होईल. 6 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 6 वाजे, 5:45ला सभा सुरू. पण मी आता लोकांना आपल्या माध्यमातून आणखी एक महत्त्वाची सूचना करू इच्छितो की जेवढी पत्रकं वाटले त्या पत्रकामध्ये आम्ही 5चा वेळ दिला होता इथे येण्याचा, पण म्हणजे मुख्यमंत्री 6, 6:30ला येणार होते, ते आता 5:30लाच येणार आणि म्हणून 5च्या ऐवजी सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व जनतेने 4 वाजताच पालखी तळावर यावं अशा प्रकारची विनंती मी सर्वांना करतो.